तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे महत्त्वपूर्ण अपडेट. खरं म्हणजे Cyber Cecurity हा खूप महत्त्वाचा विषय आता देशभरामध्ये बनलेला आहे. देशभरात म्हणण्यापेक्षा जगभरामध्ये आता या विषयाची चर्चा चालू आहे. त्याचं कारण म्हणजे बऱ्याचदा तुमचं बँक अकाउंट अचानक खाली करणं किंवा तुमचे व्हिडिओ फोटो मॉर्फ करून सोशल मीडियावर टाकणं, तुम्हाला धमकावणं, अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. या सगळ्याला आपण बळी पडतो. त्याचं कारण म्हणजे आपल्याला सायबर सेक्युरिटीविषयीचं जास्त नॉलेज नसतं किंवा माहिती नसती. या सगळ्या संदर्भामध्ये लोकांना याची जनजागृती व्हावी, त्यांच्यापर्यंत ही Cyber Cecurity नेमकी काय आहे, आपण काय काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या संदर्भामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी लातूर शहरामध्ये महाराष्ट्र फेडरेशन ऑफ वुमेन लॉयर्सच्या वतीनं अतिशय सुंदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हा कार्यक्रम द गुरुवार दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सकाळी साडेदहा वाजता हा कार्यक्रम आहे आणि ठिकाण आहे दयानंद सभागृहाचं. या कार्यक्रमाचं जे आयोजन झालं आहे ते अध्यक्ष महाराष्ट्र फेडरेशन ऑफ वुमन लॉयर्सच्या ॲडव्होकेट जयश्री पाटील मॅडम आपल्यासोबत आहेत. आपण मॅडमसोबत चर्चा करू आणि कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मॅडम, काय सांगाल एकंदरीत या सगळ्या कार्यक्रमाबद्दल?
नमस्कार, मी advocate Jayashree Patil, Maharashtra Federation of Women Lawyers या संस्थेची मी महाराष्ट्राची अध्यक्ष आहे. आणि आमच्या संस्थेचा उद्देश आहे लीगल अवेअरनेस, की कायदेविषयक माहिती सगळ्यांना देणे, महिला वकिलांचं वेलफेअर, त्यांच्या त्यांना एक्सपोजर देणे, महिला वकिलांना चांगल्या प्रकारचं संघटन वाढवणे, आमची की साखळी तयार करणे, हा आमचा पहिला उद्देश.
बरोबर
आणि लीगल अवेअरनेस जो आहे तो सगळ्या कॉमन म्हणजे सगळ्या समाजामध्ये आम्हाला लीगल अवेअरनेस करायचं आहे.
बरोबर
महिला असतील, महि मुलं असतील, वीकर सेक्शन्स असतील, सगळ्या प्रकारचे नॉलेजेस, नवीन कायदे. तर यामध्ये आम्ही एक आमच्या फेडरेशनचं स्टडी सर्कल स्थापन केलेलं आहे आणि या स्टडी सर्कलचा पहिला कार्यक्रम आम्ही या Cyber Cecurity, Cyber Crime या विषयाचं व्याख्यान आयोजित करून आम्ही याचं पहिला कार्यक्रम घेतो आहे, उद्घाटन करणार आहोत पहिल्या कार्यक्रमाचं.
ओके ओके
आणि तो कार्यक्रम आहे एकोणतीस फेब्रुवारी सकाळी साडेदहा वाजता दयानंद सभागृहात. आणि सायबर सेक्युरिटीवरती जे व्याख्यान देणार आहेत ते सर नि विकास नाईक हे नाशिकचे सायबर तज्ज्ञ आहेत.
okay okay
म्हणजे ॲक्च्युअली सगळीकडे जातात, मुंबई, पुणे वगैरे, वीस वर्षापासून ते काम करतात. गव्हर्नमेंटच्या एजन्सीसाठी ते कनेक्टेड आहेत, सगळ्या बँकाशी पण आहेत म्हणजे.
okay okay
आणि त्यांना ते त्यांचं जे नॉलेज आहे की आपण तुम्ही सेक्युअर कसं राहायचं, की जे तुमच्याबरोबर फ्रॉड होतात, इंटरनेटचा वापर एवढा जो होतो तो अकाउंट्स हॅक केले जातात, तुमच्या फाईल्स चोरीला जातात, फाईल्स चोरीला जाऊन त्या फाईल्सबद्दल ब्लॅकमेलिंग केलं जातं, ऑनलाईन पैसे गायब होतात, म्हणजे की ते पैशाला कसं ट्रॅक करणार तुम्ही कसं.
okay बरोबर बरोबर
तर हे इतके धोके वाढलेले आहेत आणि या विषयावरती सगळ्या प्रकारची सेक्युरिटी जी आहे ते हे सर सांगणार की ह्यांचं जे ह्यांचं जे काम आहे त्यांनी ते इन्व्हेस्टिगेशन एजन्सीमध्ये सुद्धा काम करतात त्या सायबरच्या, आणि त्याच्यामुळं ते पण माहिती आहे.
okay okay okay
तर ही माहिती सगळ्या लोकांपर्यंत पोहोचावी अशी आमची इच्छा होती. आम्ही पहिला विषय हा घेतोय आम्ही फेडरेशनच्या वतीनं आणि तो
okay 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 या माध्यमातून लोकांना काय आवाहन करू इच्छिता मग कार्यक्रमासंदर्भात?
मग मी या आव्हान करू इच्छिते की तुम्ही जास्तीत जास्त या माहितीचा फायदा घ्या आणि रोजच्या वापरातलं जे इंटरनेट आहे ते सुरक्षित ठेवा, सुरक्षित राहा तुम्ही.
ओके,
तुमचे सगळेच पैसा असेल, डाटा असेल, मोबा मोबाईल असेल आणि हे रोजच्या इतक्या जीवनावश्यक गोष्ट झालेली आहे इंटरनेट, की त्याच्या सगळे सुरक्षा तुम्ही जाणून घ्या आणि तुम्ही जरूर फायदा घ्या.
बरोबर. ओके ओके म्हणजे या ठिकाणी मॅडमने आपल्याला सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त संख्येनं लोकांनी लातूरकरांनी या कार्यक्रमाला यावं.
धन्यवाद.
अतिशय तज्ज्ञ मंडळीकडून या ठिकाणी तुम्हाला सायबर सेक्युरिटीच्या संदर्भामध्ये माहिती मिळणार आहे. Maharashtra Federation of Women Lawyers, Dayanand विधी महाविद्यालय, जिल्हा वकील मंडळ लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने असलेला हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य आहे, गौरवशाली आहे आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम हे समाजामध्ये अवेअरनेस निर्माण करण्यासाठी होतात. त्या दिवशी मार्गदर्शन आहे, जास्तीत जास्त लोकांनी यावं असं आम्हीसुद्धा या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो. व्हिडिओ जर्नलिस्ट पृथ्वीराज यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.